हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आमचं इथं चाललेलं आहे की हेअर कट करायचा होता माझ्या मैत्रिणीचा. म्हणजे तिची केसं तुम्ही बघू शकता, तिच्या केसाला ना कोणतीच सर आहे ना, तिची केसं चांगली आहे ती ना शाईन करतायत ना काय कोणती, म्हणजे फक्त केसं म्हणाय केस आहे ती, बाकी काहीसुद्धा नाही. तिच्या केसामध्ये रसच नाही राहिलेला, एकदम सगळे केस तिची खराब झालेत आणि फक्त शेंडे वाढल्यात. आणि आमची ओळख आता जवळपास 3 वर्षाची आहे, 3 वर्षापासून तिची केसं तेवढीच आहेत, एक कणसुद्धा तिची केसं वाढलेली नाहीत, एका तांदळा एवढी साईजसुद्धा तिच्या केसांची वाढलेली नाहीत. तर माहीत नाही तिच्या केसांना काय झालं आहे, पण मला असं वाटलं की म्हणजे मी काहीच तिला बोलले नाही. ती म्हटली, माझा हेअरकट बघितल्यानंतर ती बोलली की मला पण हेअरकट करून दे, म्हणजे माझी केसं थोडी चांगली होतील आणि चांगली दिसतेली. सदैव ती बांधून ठेवते, वर केसं टांगती, कधीच मोकळी सोडत नाही, तर कारण तिची केसं बिलकुलसुद्धा चांगली नाहीत. तर म्हटलं ठीक आहे, चल तुला घरच्या घरी हेअरकट करून देते. तर मी माझा केलता ते तुम्ही बघितला होता, नसेल बघितला तर त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलती. तर स्वतःच्या स्वतः कसा करायचा ते मी त्याच्यामध्ये दाखवले. आता आज मी तुम्हाला दुसऱ्यांचा कसा करायचा ते दाखवते. तर सगळ्यात पहिलं मी तिच्या केसांना पूर्ण केस भिजवून घेतली स्प्रे बॉटलने. तुम्हाला स्प्रे बॉटल नसेल हातानेच भिजवा, काहीच प्रॉब्लेम नाही, पण लक्षात ठेवायचं अगदी मुळापर्यंत केस ओली झाली पाहिजेत. आणि त्याच्यानंतर ओली झाल्याच्या नंतर पूर्ण केसाचा गुंता काढून घ्यायचा आहे आणि पुढच्या साईडनं मधनं भांग असावा केसांचा, म्हणजे कसं दोन्ही साईड बरोबर होतात, उलटी केसं करायची नाही आहेत, मधून भांग ठेवायचा आहे. तर बघा, संपूर्ण मी तिच्या केसातला गुंता काढून घेतला आहे आणि भिजवल्यानंतर तर तुम्ही बघू शकता तिची ती शेपटी असते की नाही, तशी मी तर तिला सारखी चिडवत असते की तुझी ती शेपटीसारखी नुसती केस आहे, त्या केसाला काय आळा ना डळा काहीच नाही आहे. तर म्हटलं ठीक आहे चल आज तुझी केस व्यवस्थित करूनच देते. मग पहिल्यांदा मी बघा व्यवस्थित केस विचारलेत. तर आता कैची माझी कपड्याची कैची आहे, तर म्हटलं नको, आधीच मी माझ्या वेळी वापरली होती. मग तीच म्हटली ही कैची नको वापरू, तुझ्याकडे दुसरी असेल तर ती वापर. तर माझ्याकडे इतक्या खूप कैच्या आहेत पण मला सापडतच नव्हत्या, मी खूप शोधलं, पण शेवटी एक बारकी होती, तिनेच मी फक्त सुरुवातीला खालचे शेंडे शेंडे तिचे कट करते, जास्त काही नाही, फक्त शेंडे पहिल्यांदा मी कट करणार आहे. तर ह्या कैचीने मी जसं सांगितलं तशी नाजूक कैची आहे, कारी तर खूप आहे पण अगदी थोडी थोडी केस कट होतात, जास्त केस बसत नाही त्याच्यामध्ये. तर बघा मी आता दुसरी कैची म्हटलं थांब तिला दुसरी कैची मी शोधून आणते. तर मी गेली कैची शोधायला, मी नंतर दुसरी कैची शोधून आणली. तर पुन्हा काय केलं, रिपीट मी तिची सरळ केसं केली आणि आता मी एकदम सरळ स्ट्रेट केसं करते. तर तुम्ही पाहिलं असेल मी अगदी किंचित अगदी अर्ध बोटसुद्धा तिची केसं कापलेली नाहीत, अगदी थोडीशी केसं कट केलेली आहेत, कारण आधीच तिची केसं एवढी कमी आहेत की अजून छोटी का झाली तर बॉबी कट होऊन जायचा, बॉब कट म्हणतात तो तसा होऊन जाईल. त्यामुळे तर केसं पुन्हा लगेच सुकून जात होते, कारण थोडी बारकी केस असल्यामुळे लगेच तिची केसं सुकत होती, मला सारखं पाणी मारावं लागत होतं. तर बघा आता काय करते मी, एका साईडनं हातामध्ये अशा प्रकारे केसं घेणार आहे आणि तिचा मला करायचा होता सरळ you cut करायचा आहे. तर यू कटमध्ये कसं असतं की इकडून असं ह्या साईडला, तर ती म्हणत होती तुझा जसा गेलता तसाच कर स्टेप. तर स्टेप you layer सगळे कट जवळपास सेम असतात, थोडाफारच डिफरन्स असतो. तर बघा आता मी तिचा इथं you cut करत होती, म्हणजे इकडच्या सगळ्यात वरती, तिकडची पण सगळ्यात वरती, असा यू शेप कसा असतो त्या सुमारास मी केस हिची कट केलेले आहेत. तर केसच इतकी लहान होती की ना मला हातात धरता येत होती ना ते कांगव्यात धरता येत होती. इतकं ॲडजस्ट करावं लागलं तिच्या केसांसाठी, खरंच खूप ॲडजस्ट करावं लागलं. आणि मी अगदी किंचित छोटी छोटी तिची केसं कट केलेले आहेत. आणि आता मी जसं सांगते की केसं कटल्यानंतर कट्स द्यायचे, तर कट्स द्यायला तर तिच्या केसात काय राहिलंच नव्हतं. मग मी कट्स द्यायचं कॅन्सल केलं, फक्त यू शेपमध्ये केसं कट करून घेतली बघा तिची. आणि त्यानंतर आता तिची केसं ड्राय करून घेते. तर हा ड्रायरसुद्धा तिचा स्वतःचा आहे, ती स्वतः घेऊन आली होती. ती म्हटली माझं वस्तू वापर, कारण एकतर तू कट करणार, त्यात तुझ्या घरी केसं पडणार, खाली फरशीवरती वगैरे खूप पसारा होतो. तर आता मी तिची केसं ड्रायरने सुकवत आहे. तर तिची केसं खूप छोटे आहेत, ड्राय करायला बिलकुल वेळ गेला नाही, काही मिनटामध्ये तिची केसं पूर्णपणे ड्राय झाली होती. आणि तिचा तो ड्रायर आहे तोसुद्धा मोठा होता, त्यामुळे खूप फास्ट हवा देत होता आणि वाफसुद्धा खूप येत होती, त्यामुळे पटकन. तर बघा ती चेक करत होती माझे किती कट केलेत. तर तिनं बघितल्यावर तिने पण बघितले खाली केस किती छोट्या प्रमाणात मी कट केले होते. तिची केसं खूप थोडी कट केली नॉर्मली. तिला तर वाटलं की एवढीशी कट केली ती केसं तरीसुद्धा माझी एवढी छोटी कशी वाटायला लागली असं ती म्हणत होती, पण काही छोटी वगैरे झाली नव्हती जास्त. बघा मी पूर्ण केसं सुकवून घेतलेत. अजून एका साईडनं समोरून वगैरे ड्राय करायची राहिली होती, ते मी आता ड्राय करून घेते. आणि त्याचबरोबर पोरांनासुद्धा सांभाळावं लागतं, त्यामुळे अर्ध्या तासात होणारं काम जवळपास एक तासावर जातं. आणि मी तिच्या म्हणजे खांद्यावरती कपडा टाकायला विसरले, त्यामुळे तिचा ड्रेस पूर्ण ओला झाला होता. काय आपण काय पार्लरचा वगैरे कोर्स बेस केलेला नाही किंवा कधी बघितलंसुद्धा नाही, त्यामुळे होतं एखादी चूक होते. तर बघा त्यानंतर मी काय केलं, छोट्या छोट्या तिच्या बटा घेतल्या आणि पेन होता माझ्याकडे मार्करचा, तो पेन मी त्या पेनला केस पूर्ण गुंडळली आणि आता वाफ देते. तर ही स्टेप मी जसं आधी पण तुम्हाला सांगितलं होतं की ह्याने होतं काय, केसांना छान शेप येतो खालच्या साईडून आणि केसंसुद्धा खूप छान होतात. जसं पार्लरमध्ये आपला हेअरकट होतो ना तसं सेम होतं. आणि हिच्या केसात तर बिलकुल त्राण नव्हता, इतकी म्हणजे तुटक तुटक केस होती ना, काहीच अर्थ नव्हता. तर आता बघा किती छान बऱ्यापैकी केस दिसायला लागलेले आहेत. तर आता मी पूर्ण सगळ्या केसांच्या छोट्या छोट्या बटा घेऊन अशा प्रकारे वाफ देणार आहे. तर दुसऱ्यांचं करताना खूप इझी पडतं, स्वतःचं करताना थोडं अवघड जातं, पण दुसऱ्यांचं आपण ज्यावेळी करतो तर बघा ज्या ज्या बी बटा करत होते त्या किती छान दिसायला दिसत होत्या आणि इकडची केसं किती कोरडी कोरडी दिसत आहेत.
तर बघा, सगळ्या केसांच्या मी सेम अशाच प्रकारे पेनामध्ये गुंडाळून हे करून घेणार आहे. पिळं द्यायचं आहेत फक्त आपल्याला आणि वाफ द्यायची आहे. तर ड्रायर खूप फास्ट चालत होता तिचा, खूप छान वाफ देत होता, त्यामुळे पटपट उरकत होतं. तर बघा किती मस्त सगळी केसं खालच्या साईडनं व्हायला लागलेत. तर ती म्हणत होती वरच्या साईडला पण माझी ते रोल करतात ना केसं तशी कर, पण आमच्याकडे तसलं साहित्य नव्हतं, कारण तिची वरची केसंसुद्धा, माथ्यावरची केसं जी आहेत तीसुद्धा खूप खराब झाली होती आणि तिला ती पण अशी करून पाहिजे होती. पण तिला म्हटलं माझ्याकडे काही ते सामान नाही, तुझ्याकडं असेल तर आण, मी करून देते. आणि तोपर्यंत पोरांनी बघा घरात किती पसारा घातला आहे. इतका पसारा घालून ठेवतात ना पोरं, थोडंसं काम करेपर्यंत घरामध्ये ते राहतच नाही. तर बघा किती छान केसं दिसायला लागलेत. सुरुवातीची कशी केसं होती आणि नंतर बघा केसामध्ये किती डिफरन्स झालेला आहे. तर आता मी विचारून व्यवस्थित दाखवते तुम्हाला की कसा नेमका हेअरकट झालेला आहे. तर बघा अजून ती म्हणत होती पुढच्या साईडची जरा व्यवस्थित कर, तर मी आता पुढच्या साईडची पण तिची केसं जरा व्यवस्थित करून देते. सेम जसं आपण ड्रायर वापरेल ना तशी केसं छान होतात. तर रुद्राचं आणि ते बघा तिकडे घरामध्ये हाल चालले, त्या घराचे तर ना वांदे झालेत नुसते, काय राहिलंच नाही, खिडकीतनंच बाहेर निघतायत पोरं तर. तर आता बघा पूर्ण मी केसं तिचे ड्राय करून घेतले, कसले छान दिसतायत बघा दिसायला. तर कॅमेरा थोडा तिरका लागला होता, त्यामुळे तुम्हाला एका साईडून वेगळं दिसतंय थोडंसं. तर कॅमेरा थोडासा तिरका मोबाईल झाला होता त्यामुळे. तर मी तिला दाखवत होती की तू कशी बांधायची आता केसं, अशी बांध तशी बांध, मी तिला दाखवत होती. तसं तर ते आता मोकळीच सोडणार आहे, कारण छोटी केसं झालेली आहेत त्यामुळं मोकळीच राहणार, आता बांधता तर काही येणार नाहीत. तर बघा मी तिला अर्धी घेऊन दाखवत होती की अशी बांध म्हणजे तुला छान दिसतील बाहेर वगैरे कुठे गेलीस तर, तुला जर मोकळी सोडावीशी नसेल वाटत तर. तर त्यानंतर मी क्लिप घेऊन आले, सगळंच घेऊन बसता येत नाही आणि पोरं इतका धिंगाणा घालत होती, बापरे नको, पोरंच नको वाटायला लागले जाता तर. तर बघा मी तिला क्लिप लावून दाखवली की कशी वाटते क्लिप, तर तिच्या केसापेक्षा जास्त मोठी क्लिपच होती, ती क्लिपच मोठी दिसत होती आणि केस एकदम बारीक पातळ, इतकी पातळ केस आहेत ना, तिचं पूर्ण आतला माथा दिसतो एवढी पातळ केस आहेत. तर मी तिला विचारून दाखवली. तर बघा फायनल लुक कसा आहे तुम्ही बघू शकता आणि किती छान केस झाली. सुरुवातीला इतकी कोरडी केस होती आणि आता केस बघा किती मस्त अशी केस झालेली आहेत. तर कसा वाटला हा हेअर कट नक्कीच कमेंट करून सांगा आणि ट्राय नक्की करा, नुसती कमेंट करू नका. आणि मला सुद्धा सांगा तुम्ही कसा झाला आहे, आवडला का नाही आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.